Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पश्चिम महाराष्ट्र विभागीय नेते भास्कर रावजी जाधव, शिवसेना उपनेते तथा कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवाडकर यांच्या मार्गदर्शनाखाली संवाद. शिवसेना नेते, पश्चिम महाराष्ट्र विभागीय नेते आमदार भास्कररावजी जाधव, शिवसेना नेते तथा कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख माननीय अरुणभाई दुधवाडकर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 14/7/2024 रोजी सकाळी 11 वाजता नृसिंहवाडी येथे होणाऱ्या संवाद मेळाव्याच्या जागृतीसाठी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, कामगार सेना, व्यापारी सेना, अपंग सेना, रिक्षा सेना, शिक्षक सेना, अल्पसंख्याक सेना यांची व्यापक बैठक आज इचलकरंजी शिवसेना शहर कार्यालय येथे घेण्यात आली. यावेळी बोलताना शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख वैभव उगळे म्हणाले की, झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेला भरभरून मते मिळाली असून येणारी विधानसभा, महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक शिवसेना उद्धव बाळासाहेब गटासाठी महत्वाची असून याकरिता इचलकरंजी महापालिकेच्या प्रत्येक वार्ड तेथे शाखा प्रमुख, घर तेथे शिवसैनिक, बूथ प्रमुख यांची मोर्चा बांधणी करणे जरुरीचे आहे. याचबरोबर ग्रामीण भागात गाव तेथे शिवसेना शाखा, घर तेथे शिवसैनिक याची मोर्चा बांधणी करणे जरुरीचे आहे, असे म्हणून जिल्हा प्रमुख वैभव उगळे पुढे म्हणाले की, इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचा जो उमेदवार वरिष्ठ देतील त्यांच्या पाठीशी राहू, पण शिवसेनेचा जर उमेदवार द्यायचा असेल तर आपणापैकी जो लढणार असेल त्या एकाचे नाव निश्चित करून त्याची शिफारस शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी साहेब ठाकरे यांच्याकडे करू व त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी आपण सर्व मिळून एक निष्ठेने रात्रीचा दिवस करू व त्या उमेदवाराला निवडून आणू. यासाठी आपण सर्व मिळून आजपासूनच शिवसेना वाढीसाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे, असे आवाहन यावेळी शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख वैभव उगळे यांनी बैठकीदरम्यान केले. यावेळी तालुका प्रमुख आनंदा शेट्टी, शिवसेना शहर प्रमुख सयाजीराव चव्हाण, युवा सेना जिल्हा युवा अधिकारी शिवाजी पाटील, माजी उपजिल्हा प्रमुख मलकारी लवटे, शिवउद्योग सेना गणेश भांबे, वाहतूक सेना विजय देवकर, महिला आघाडी तालुका संघटिका शोभाताई गोरे, शहर संघटिका शोभाताई कोलप, उपतालुका प्रमुख दीपक नरंदेकर, उपतालुका प्रमुख दिनकर अनुसे, विभाग प्रमुख शिवाजी भोयेकर, विभाग प्रमुख भाऊसाहेब तलवार, आप्पासो पाटील, भरत शिवलिंगे, उपशहर प्रमुख मनोज भाट, दीपक पारखे, दत्तात्रय साळुंके, सतीश लाटणे, गणेश जंगटे, अजय कुमार पाटील, अपंग सेनेचे दिलीप शिंदे, कोरोची शाखा प्रमुख अजित कडाले, चंदूर शाखा प्रमुख सूरज लाड, तारदाळ शाखा प्रमुख उदय कोळी, सुरेश चव्हाण, विशाल धुमाळ, सचिन खोंद्रे, बापू जाधव, पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तर वृत्तांत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
यासाठी ही तातडीची बैठक बोलली आहे.
शनिवारी दुपारी 12:30 वाजता टायमिंग आपल्याला दिला आहे. साधारण 1च्या दरम्यान आपली सभा चालू होईल. या सभेला विधानसभेला इचलकरंजी आणि शिरोळवर वरनं परवाची जिल्हा प्रमुखांची बैठक झाली, त्यावेळेला या दोन विधानसभेवर त्यांचं लक्ष जास्त आहे. शिरोळा माजी आमदार आपल्याला एक वेळ आमदार झाला आहे आणि इथं आपल्याला जर लढवाई झाली, उद्या महाविकास आघाडी झाली नाही झाली, 288 जागांचं नियोजन पक्षाच्या माध्यमातून चालू आहे. जर उद्या महाविकास आघाडी नाही झाली तर आपल्याला ही सीट लढवावी लागणार. त्यासाठी आपल्यातलाच एखादा माणूस सक्षमपणानं उभा राहणं सुद्धा गरजेचं आहे. त्यासाठी प्रथमतः संघटना बांधणं गरजेचं आहे. खाली बूथ प्रमुख, गटप्रमुख नसतील, शाखा प्रमुख नसतील तर आपण खालीपर्यंत पोहोचू शकत नाही. कारण परवाच्या वेळेला आपण पाहिलंय, महाविकास आघाडीच्या माध्यमातून थोड्याफार गोष्टी उमेदवार आपला असल्यामुळं दुसऱ्या पक्षाच्या हातात आपण
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.